आणि पाया पडून सांगतो तुम्हाला, कीर्तनात बसलेल्या माणसाला राग आकळा आकळा. खून करायला काय दोन चार दिवस लागत नाही, मर्डर करायला काय पाच सहा दिवस लागत नाही. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर दहा लाख देतो, इंदुरीकर भोकस, तो बघशील इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही, पण ते दहा लाख खर्चायचे कवा? तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, दोन मिनिटाचा राग आयुष्य संपू शकतो आणि दोन मिनिटाचा राग माणसाला देव बनू शकतो. देव. आणि हे दोघ जण इतके वाईट आहेत महाराज, यांच्यावर भाषणं करून आणि व्याख्यानं करून जमणार नाही, यांना आकळावं लागेल. अगरबत्तीचा चटका बसला तर माणसं अगरबत्ती टाकून देतात. कालवण भाजी पाणी गरम असेल तर माणसं, चहा गरम असेल तर माणसं फुकून पितात. महाराज जिवंत माणूस तोडला जातो, तोडला जातो. एखाद्याच्या डोक्यात दगड घातला जातो, तो माणूस दगडाने मारला जातो आणि मेल्यानंतर ते प्रेत ठेचलं जातं. मुंडकं आवळून माणूस मारला जातो, फाशी घेत मारला जातो. आणि हे दोघंच करू शकतात, काम आणि क्रोध. महाराज मुंडकं पिरगाळून माणूस मारला जातो, जाळून मारला जातो, मुंडकं दाबून मारला जातो. ओव्या सांगू तुम्हाला, पाणी नाही पण बुडवतोय, अग्नी नाही पण जाळतोय, दोरे नाही पण बांधतोय, शस्त्र नाही पण कापतोय, जळेविन बुडविती, आगीविन जाळीती, दोरेविन बांधिती, शिखलेविन रोविती, पाशकेविन गोविती. काय ओव्या आणि राग आकळा. आणि आजकाल प्रत्येकाला माणसं पिकलीत महाराज. सीताफळ पाहिलं ना तुम्ही, सीताफळ सीताफळ नुसतं दाबलं ना त्याच्यात गुस्सात आहे. तशी माणसं आता नुसती पिकलीत. आता एखाद्या जर म्हणलं ना टाळ नीट वाजव, हा पहा टाळ, तुम्ही संपला विषय. मी पुन्हा देवळा कधी दिसलो ना, माझ्या बापास सुद्धा नाही. दिंडीत एखाद्याला म्हणलं ना ही चाल नंतर म्हण, दिंडीच दुसरी, डायरेक्ट सेपरेट टेम्पो, सेपरेट भोंग, चला निघाली दिंडी. थोडं माणसाला खटाकलं का माणसानं वेगळा फड काढलाच. मग ही बिगर माळकरी माणसं दिंड्यांमध्ये वाढल्यामुळं दिंड्या फुटल्या महाराज. हा. बिगर माळकरी माणूस दिंडीत आला का तो दिंडीचा बोंग्या करणारच. ही बिगर माळकरी जी माणसं आहे ना महाराज, ही किती जरी धार्मिक झाली मोसमला काम दाखवणार नाही. नाही त्यांनी पार कोणीकडे गण लावू द्या, काही होऊ द्या, ते रसा पाहिल्यावर जी बाहेर काढणारच.
असं चालत नाही. महाराजांनी एक प्रमाण लिहिलंय तुकोबारायने, गावातली खंडोबाची मूर्ती चोरीला गेली आणि यात्रा आली, खंडोबाच नाही. मग गावात एकानं डोकं लावलं, कुत्र्याला सजवा. कुत्रा ब्युटी पार्लरला नेला, त्याच्या मिशा बिशा काळ्या काळ्या, त्याला रथात बसवलं आणि डीजे लावून खंडोबा मिरवायला निघाला. आणि कुत्र्याने रथातून खाली डोकून पाहिलं, दोन तीन भाऊबंद दिसले. तो म्हणला आपली टोळी खाली ना आपण वर, उडी टाकून दिली. महाराजांची भाषा आहे, श्वान शिबकी बैसविले त्याचे भुंकणे राहिले.
वा वा.
काय महाराजांची भाषा आहे. महाराज म्हणले कुत्र्याला रथात बसवलं पण त्यानं उडीच टाकून दिली का? श्वान शिबकी बैसविले त्यांचे भुकणे राहीन. वा वा, महाराजांची भाषा आहे ती. हो, पुन्हा त्याला एक अभंग इतका सुंदर आहे, गाढवाला फेअर अँड लवली लावलं, सेंट मिंट मारला आणि गुलाबजामुचं ताट दिलं त्याला, काजू बदाम पिस्ते बिस्ते, आणि सांगितलं वळवळ करायची नाही, निवांत खायचं. गाढवानं एका लातात सगळं ताट वाढून दिलं. महाराजांनी अभंग लिहिला, मुक्त फळहार खराशी घातला कस्तुरी सुकराला चोजविली. वा वा. मग गाढवाला गुलाबजामू ताटात दिले ते खाऊ शकत नाही, आणि डुकराला तुम्ही ब्युटी पार्लरला न्या, कोणताही सेंट मारा, मुक्त फळहार खराशी घातला कस्तुरी सुकराला चोजविली, वेद परायण बधिरा सांगे ज्ञान तयाची ते खून काय जाणे. काय अभंग आहे. कधी गेलं उचका, आपण काल उचकतोय. आपला ना अभंगांचा आता जवळजवळ सबंध राहिलाच नाही, राहिलाच नाही. आता हे बिचारे लहाने पोर आहेत. हा पट्टा आहे ना महाराज, हा मलंगगडाचा पट्टा आहे, हा वारकरी संप्रदायाच्या मूळ पीठाचा पट्टा आहे. कारण वारकरी संप्रदायाचं मूळ पीठ काय? आदिनाथ गुरु, मच्छिंद्रतयाचा. मग हा पट्टा कोणाचा आहे? मच्छिंद्रनाथाचा आहे. म्हणजे वारकरी संप्रदायाचं मूळच या भागात आहे. आणि त्याच्यामुळे एवढी लहान आहे. नाही तर आता हे संस्था काढणारे शिक्षक आहेत ना, यांनी नुसती पोरं गोळा केलेत. यांना बारावा आणि पंधरावा शिकू नका, शिकू नका. ज्याची संस्था असेल त्याच्याकडे पोरं शिकायला देईल. बारावा आणि पंधरावा अध्याय शिकू नका, राहू द्या तो. पहिला यांना हरिपाठ शिकवा. हा हा ते हरिपाठ आणि ते काय करतात पहिल्या तडाख्यात, मन बारावा पण पंधरावा. ते काढतं दोन चार दिवस कळ काढतं, बारावाई तूच म्हण, पंधरावाई तूच म्हण, आरती तुझ्या बायकोला करायला लाव, माई पेटी दे. आता आमचे तीस वर्ष त्याच्यात गेले महाराज. आता माझ्या तोंडातले वाक्य जरी रागाचे असले तरी ते अनुभवाचे आहेत. माझ्या तोंडातलं प्रत्येक वाक्य आता तीस वर्षाचा अनुभव आहे भाऊ. आणि इंदुरीकरचा बाबाटा करून दिलाय लोकांनी, का इंदुरीकर लय पैसे घेतो बा. माझ्या नंतरची मला तोडून पुढे गेली, मी तसाच राहिलो.
मग नंतर बाबा झाले एकावन्न एकाहत्तर व गेले, मी अजून वड्यालाच खेकडं धरितोय. आणि बुवा दिला इंदुरीकरचा करून आणि माल छापला दुसऱ्याने. आता मला हा पट्टा तीस वर्षापासून ओळखतो, आज नाही. खरंय का कोण आहे? आपली कधी पैशाची तक्रार कोणी सांगावा नाही, पण बुवा भाटा इंदुरीकडले पैसे घेतो. आणि हे मा नंतर आले लुटून गेले. मला येळभर तेवढे होईना, त्यांना एकाला होत्यात. काय झालंय, खऱ्याची मेली आई, पण माना नाही तर नका मानू महाराज, आमच्या थोडे खऱ्या बोलण्याने निदान पन्नास टक्के धर्म जाग्यावर आहे. आणि आपल्याला माणसं वाचवायचेच नाही, आपल्याला धर्म वाचवायचा आहे. हा सप्ताह नाहीये, हा खासदार साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी, वारिंगे महाराज, ते शास्त्री महाराज या परिसरातल्या लोकांनी केला हा सप्ताह नाहीये, हे धर्माचं काम आहे. हा धर्म जिवंत होण्याचा यज्ञ आहे. आणि आज माणसावर संकट नाही, हे धर्माचं काम आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर? आणि आज आपल्याला माणसं वाचवायचे नाहीत, धर्म वाचवायचं. आणि खरं सांगतो तुम्हाला, या सप्त्याने वारकरी संप्रदायाची ताकद दाखवून दिली किती आहे. हा हा म्हणजे वारिंगे महाराज, शास्त्री महाराज, ह्या परिसरातले गायक वादक गुणीजन, आमची महाराज मंडळी सगळे सगळे संप्रदायाचं एकीकरण काय असतंय हे या सप्त्यात पाहायला मिळालं. आणि संप्रदाय एकत्र येतोच. आता संप्रदाय टोळ्यालाही झाल्या, गटलाही झाली, फडलाही झाली, त्यामुळे कोणी कोणचं जुमानीत नाही. तो मा गुरु नाही म्हणून मी त्याच्या कीर्तनाला टाळ घेत नाही. आमच्या गुरुनी सांगितलं ना, आमचे गुरु म्हणले त्याच्या कीर्तनाला टाळ नको घेऊ.